नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या समूहामध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटोमध्ये पावसामुळे ज्या काही समस्या येत आहे त्याच्यावरती नेमकी काय काय उपाययोजना आहे आणि फक्त आपल्याला तीन ते चार दिवस आपल्या पिकाचं संरक्षण करायचे. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगून टाकतो, जर व्हिडिओची माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अधिकाधिक शेतकऱ्यांची मदत व्हावी म्हणून शेतकऱ्यांपर्यंत आपल्या व्हिडिओला पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला ही सांगायची आहे की बऱ्याच जिल्ह्यांमध्ये भरपूर सारा पाऊस झाला. जिल्ह्यांमध्ये म्हणण्यापेक्षा राज्यामध्ये जे काही टोमॅटोचं लागवड होतं ते भरपूर प्रमाणात विस्कळीत झालं आणि जे टोमॅटोचं उत्पादन आहे ते ह्या पावसामुळे नक्कीच कमी होणार आहे, ही गोष्ट तर शुअर आहे. म्हणून एक गोष्ट, बाजारभाव नक्कीच भेटणार आहे. अठरा वीस रुपये तरी बाजारभाव डिसेंबरपर्यंत पुरेल असा अभ्यासकांचा अंदाज आहे. पुढे बघू, पण चांगला मार्केट यावर्षी राहील असा अंदाज असताना आपण आपल्या पिकाचं संरक्षण कसं केलं पाहिजे या गोष्टी आज आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट मित्रांनो आपल्याला ही करायची की काही काही शेतकऱ्यांचं गेरवा प्लॉट खराब करत आहे, बुरशीजन्य रोग आढळून येत आहे, काहींना क्रॅकिंग येत आहे फळामध्ये ज्यांची साईज झालेली आहे, फळ तोडणीला येत नाही बट क्रॅकिंग येतं. नेमकी काय काय समस्या शेतकऱ्याच्या शेतात उद्भवत आहे या सगळ्याच गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्याच्याबद्दल आपण क्रॅकिंगवर संपूर्ण व्हिडिओ बनवूया. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो की ज्या बुरशीजन्य रोग आपल्या पिकामध्ये इंटर करतात त्यांच्यासाठी आपण वरून स्प्रे तर घेऊ शकत नाही, डस्टिंग मशीन प्रत्येक शेतकऱ्याकडे अवेलेबल नसतं. मग अशा वेळेस एकमेव ऑप्शन आपल्याकडे उरतं ते म्हणजे ड्रीप ॲप्लिकेशनद्वारे आपण काय देऊ शकतो. दोन चार गोष्टी सांगतो ज्या ड्रीपमधून आपण देऊ शकतो. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे चिलेटेड कॅल्शियम प्लस बॉरॉन आपण ड्रीपद्वारे देऊ शकतो. वापरताना कॅल्शियम वापरायचे चिलेटेड तुम्हाला दोन किलो, त्याच्याबरोबर तुम्हाला बॉरॉन वापरताना वापरायचे अर्धा किलो, एकरी प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ते ड्रीपद्वारे तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही वापरू शकता बी एस एफ कंपनीचं जे सिस्टिवा मार्केटमध्ये भेटतं, ज्याच्यामध्ये फ्लुक्झा पायरोक्झार तेहतीस पूर्णांक तेहतीस टक्के येतं. अतिशय तगडा रिझल्ट या सिस्टिवाचा तुम्हाला भेटतो, कारण एक सिस्टमिक फंगायसाईड जेव्हा जमिनीतून जातात तेव्हा आपलं जे प्लांट आहे ते इंटेक करतं आणि त्याच्यामुळे जे बुरशीजन्य रोग आहे त्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला सिस्टिवा मदत करतं. जर सिस्टिवा अवेलेबल नाही झालं तर आपण सर्वच सीड ट्रीटमेंटसाठी एक औषध नेहमी मार्केटमधलं वापरतो, ते म्हणजे झेलोरा, ज्याच्यामध्ये फ्लुक्झा पायरोक्झार थायोफेनेट मिथिल हे दोन घटक येतात. हे झेलोरा जरी आपण ड्रीपद्वारे सोडलं तरी अतिशय उच्च रिझल्ट आपल्याला भेटतात. त्याच्यानंतर रोको, ज्याच्यामध्ये थायोफेनेट मिथिल सत्तर टक्के येतं, ते सुद्धा तुम्ही ड्रीपद्वारे वापरू शकता. तिघांचेही प्रमाण एकदा सांगतो, जे सिस्टिवा आहे ते वापरताना तुम्हाला दीडशे एम एल एकरी वापरायचं आहे, त्याच्यानंतर जे झेलोरा सांगितलं ते शंभर एम एल तुम्हाला एकरी वापरायचं आहे आणि त्याच्यानंतर जे आता रोको सांगितलं ते एक किलोपर्यंत तुम्ही एकरी वापरू शकता आणि ड्रीपद्वारे या ड्रीप ॲप्लिकेशनद्वारे तुम्ही शंभर टक्के याचा वापर करू शकता. सल्फर जे मार्केटमध्ये भेटतं विविध पर्सेंटेजमध्ये सल्फर आपल्याला मार्केटमध्ये भेटतं, ते सल्फर जरी एक ते दीड किलो आपण ड्रीपद्वारे सोडलं तर एक कॉन्टॅक्ट फंगायसाईड म्हणून चांगलं वर्क करतं, जे मुळी मुळीशी असलेले जे बुरशीजन्य रोग आहे ते संपवण्याचं काम हे सल्फर करतं. अशी हे जी काही पर्याय सांगितले याच्यापैकी तुम्ही झेलोरा आणि सिस्टिवा जर अवेलेबल झालं तर त्याचा वापर नक्की करावा, त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला या वातावरणामध्ये भेटतात. आणखी एक गोष्ट सांगायची राहून गेली, ट्रायकोडर्मा बॅ बॅसिलस आणि सुडोमोनसचं एकत्र कॉम्बिनेशन भेटतं, जे फंगायसाईडसाठी अतिशय व्यवस्थितरित्या काम करतं, कारण बॅक्टेरिया असल्यामुळे झाडाच्या आत जाऊन ज्या बुरशी आहे ते संपवण्याचं काम हे सुडोमोनस करत असतं. त्याच्यामुळे हे जरी तुम्हाला भेटलं तरी याचा वापर करायचा आहे. फक्त एक गोष्टीला काळजी घ्यायची, जे काही आपण देणार आहात ते व्यवस्थित द्या, जेणेकरून आपल्या पिकाला लागू होईल. जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी ठेवा. जर क्रॅकिंग असेल तर ड्रीपद्वारे न देता वरून बोरॉनचा वापर करा, कॅल्शियमचा वापर करा. वापरत असताना त्याचं प्रमाण एकदा चेक करा आणि व्यवस्थित रीतीने फवारणी देऊन टाका. आता उघडझाप पाऊस चालू आहे, काही ठिकाणी भयंकर पाऊस चालू आहे, अशा वेळेस तुम्हाला जी नियोजनात बसत असेल त्या गोष्टीचा वापर आपल्याला इथं करायचा आहे आणि व्यवस्थित शेती करून योग्य नियोजन करून आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे आणि आपलं जे पीक आहे ते दीर्घकाळ कसं टिकेल याचा विचार करायचा आहे. याच्यासाठी जे नियोजन आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. आपल्या चॅनलवरती बहुतेक सारे व्हिडिओ पडलेले आहेत ज्याच्याकडून ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचे जे बुरशीजन्य रोग असतील, अळी असेल किंवा इतर जे काही रोग टोमॅटोवर येत असतील त्याच्यावरती तुम्ही योग्य सोल्युशन शोधू शकता. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.